सय्यदनगर मधल्या जाहीर आव्हान आहे, काळेपडळ पोलीस स्टेशनतर्फे जाहीर आव्हान आहे की हा जो आहे हा tipu pathan आहे आणि हा कथित भाई आहे. त्या एरियामध्ये याची दहशत आहे असं आम्ही ऐकून आहे. आता आम्हाला तर वाटत नाही त्याची दहशत आहे, पण आम्हाला अशी माहिती आहे की त्याची दहशत आहे आणि हा भाई आहे आणि याच्यावर अठ्ठावीस गुन्हे आहेत. तर ज्याला कुणाला याच्या विरुद्ध तक्रार करायची आहे पोलिसांच्याकडे, तर तुम्ही बेझिझक न घाबरता पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरुद्ध तक्रार करू शकता. त्याने जर कुणाचा बेकायदेशीरपणे जीवे मारायची धमकी देऊन प्लॉट खाली केला असेल, कुणाकडे खंडणी मागितली असेल किंवा कुणाकडून भीती दाखवून पैसे मागितले असेल किंवा घर खाली केला असेल, तर आम्ही तुम्हाला जाहीर आवाहन करतो की तुम्ही न घाबरता आमच्याकडे तक्रार करा. तुमच्या सोबत पोलीस आहे, तुम्हाला कुणाला घाबरायची गरज नाही आहे. आम्ही नेहमी तुमच्या मदतीसाठी आहोत. आपल्या एरियामध्ये कुणीही भाई राहणार नाही आणि भविष्यात असे भाई कुणी पैदा होणार नाही आणि झालेच पैदा.